नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी वार्ता यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सोयाबीन पिकाविषयी माहिती पाहणार आहोत. तर सोयाबीनची कोणत्या जातीची लागवड करावी, त्यामुळे आपले पीक जास्त प्रमाणात पीक निघण्याची शक्यता आहे व सोयाबीनला युरियाचे युरियाचा वापर कधी करावा व किती करावा ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करावा, व्हिडिओला लाईक करा. दरवर्षीप्रमाणे यंदाही महाराष्ट्रात सोयाबीनची मोठ्या प्रमाणात लागवड होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सोयाबीनला शेतकरी बांधव पिवळं सोनं म्हणून ओळखतात. हे पिवळं सोनं अर्थातच येलो गोल्ड राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये उत्पादित होणारं एक महत्त्वाचं नगदी पीक आहे. सोयाबीनची राज्यातील मराठवाडा आणि विदर्भात मोठ्या प्रमाणात लागवड होते. याशिवाय हे पीक पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात देखील मोठ्या प्रमाणात उत्पादित होते. गेल्या वर्षी कमी पाऊस झालेला होता, तरीही अनेकांनी सोयाबीनची पेरणी केली होती. यंदा तर जून ते सप्टेंबर या चार महिन्यात महिन्यांच्या मान्सून काळात चांगल्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यामुळे यंदा सोयाबीन लागवडीखालील क्षेत्र काहीसे वाढणार असे बोलले जात आहे. तथापि जर सोयाबीन पिकातून चांगले दर्जेदार उत्पन्न मिळवायचे असेल तर या सुधार सुधारित जातींची लागवड करणे अत्यंत आवश्यक आहे. याशिवाय सोयाबीन पिकात योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात युरियाचा वापर करणे देखील शेतकऱ्यांसाठी फायदे फायदेशीर ठरणार आहे. अशा परिस्थितीत आज आपण सोयाबीनच्या कोणत्या सुधारित जातींची शेतकरी बांधवांनी लागवड केली पाहिजे आणि पिकात युरियाचा वापर कधी आणि किती प्रमाणात केला पाहिजे याविषयी सविस्तर अशी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर पाहूया की सोयाबीनचा कोणत्या जातींची लागवड केली पाहिजे, त्यामुळे आपले उत्पन्न वाढू शकते. तर शेतकरी बांधवास के डी एस नऊशे ब्याण्णव म्हणजेच फुले दुर्वा, सोयाबीन गोल्ड तेहतीस चव्वेचाळीस, के डी एस सातशे सव्वीस म्हणजेच फुले संगम, फुले फुले किमया म्हणजेच के डी एस सातशे त्रेपन्न, जे एस तीनशे पस्तीस, एम ए यू एस सहाशे बारा, एम ए यू एस एकशे बासष्ट या सोयाबीनच्या सुधारित जातींची लागवड करू शकतात. या जातीपासून शेतकऱ्यांना नक्कीच चांगले उत्पन्न मिळू शकणार आहे. शेतकरी बांधवांनी आपल्या सर्व जमिनीवर एकाच वाणाची लागवड करण्याऐवजी दोन ते तीन वेगवेगळ्या जातीची पेरणी केली पाहिजे असा सल्ला सल्लाही देण्यात आला आहे. आता आपण पाहणार आहोत की युरियाचा वापर कधी आणि किती केला पाहिजे. कृषी तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांनी सोयाबीनची पेरणी करताना हेक्टरी बारा ते पंधरा किलो युरिया वापरला पाहिजे. यानंतर झाडे वाढू लागल्यानंतर पंचवीस ते तीस किलो युरियाचा वापर करावा आणि फुलधारणा झाल्यास किलो युरियाचा वापर केला पाहिजे. तर हे जेवढे काय प्रमाण आहे ते सगळं हेक्टरी आहे, म्हणजे अडीच एकरासाठी आहे. यानुसार तुम्ही कॅल्क्युलेशन करून आपण किती पेरणी केली आहे त्यानुसार युरियाचा वापर करू शकता. म्हणजे सोयाबीन पिकात तीनदा आपण तीनदा युरियाचा वापर के करायचा आहे. मात्र अधिक प्रमाणात युरियाचा वापर करू नये असे देखील कृषी तज्ज्ञांनी म्हटले आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची माहिती. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.